मौजे देपूर येथील शासकीय जमीन भाडेतत्वावर असलेली सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ विद्यानगरी धुळे या शाखेची जमीन एकोणीसशे पासष्ट पासून भाडेतत्वावर सहा कब्जावर दिलेली आहे. मान्य धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने दिनांक अकरा चार दोन हजार दोन रोजी शर्त भंग झाल्याने वस्तू व बांधकाम या सरकार जमा करण्यात आले. असे आदेश झालेले सातपुडा अध्यक्ष यांनी नाशिक अप्पर आयुक्त यांच्याकडे अपील दाखल केले. त्याचा निकाल आदेश दिनांक तीस बारा दोन हजार तीन या दिवशी देण्यात आला. अपील मान्य करण्यात आले. मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेश रद्द करण्यात येतो. अपीलकर यांचा प्रस्ताव मंजूर करण्यात यावा व तत्पूर्वी सदर मिळकत यांच्या नावावर करण्यात यावी. म्हणजे याचा अर्थ जप्ती केलेली जमीन जैसे ती ठेवावी व सातपुडा नाव लावण्यात यावे, परंतु या आदेशांचा गैरफायदा घेऊन नाव लावण्यात आले. शासकीय जमीन सहा कब्जावरती म्हणजेच नवीन शर्तीची जमीन असताना सन दोन हजार सहामध्ये देवपूर तलाठी मंडळ अधिकारी व तहसीलदार यांनी संगनमत करून उतार्यावरती सरकार व नवीन शर्तीचे नाव कमी करून घेतले. तसेच सिटी सर्वे उतार्यावरती जमाबंदी आदेशाने सोळा दोन दोन हजार पंधराला सिटी सर्वेला क सत्ता प्रकार म्हणजेच जुन्या शर्तीचा उ- उतारा तयार करून संपूर्ण जमीन जुन्या शर्तीने एक रुपया ही नजराणा पट्ट भरता क वर्गाचा उतारा केला. याचाच अर्थ असा झाला, सातपुडा हायस्कूल नावाने असल्याने अध्यक्ष यांना संपूर्ण जमिनीचा अधिकार मिळून फुकटात जुन्या शर्तीचा उतारा झाला. करोडो रुपयाची जमीन नावावर झाली आहे. मान्य जिल्हाधिकारी यांचे काही एक संबंध राहिला नाही असे सिद्ध होते. तसेच या करोडो रुपयाची जमिनीचा भांडाफोड तक्रारदार यांनी सन दोन हजार एकवीसपासून सर्व पुराव्यानिशी तक्रार दाखल केल्या. तसेच मान्य लोक आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल केली. कारण शासकीय जमिनीचा भुसावळ येथील संतोष चौधरी यांच्याविरुद्ध दोन तक्रारदारांनी तक्रार केल्याने चौकशी करून आठशे एकर जमीन सरकार जमा लोकायुक्त यांच्या आदेशाने केली गेली. आज हेतू ठेवून मान्य लोकायुक्त यांच्याकडून चौकशी अधिकारी नेमावा, सत्यता काय याची पडताळणी करावी, परंतु मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत चुकीचे पत्र देऊन दिशाभूल केली. तक्रारदारांचा उद्देश आहे की करोडो रुपयाची जमीन एक रुपया न भरता म्हणजेच सरकार व जम नवीन शर्त नाव फक्त कशी कमी करून घेतली. सातपुडा हायस्कूलच्या नावे का वर्ग म्हणजेच दुसऱ्या श जुन्या शर्तीचा उतारा दोन हजार पंधराला करून घेतला, परंतु सन दोन हजार तेवीस फेब्रुवारीमध्ये परत मान्य जिल्हाधिकारी, मान्य नाशिक आयुक्त, मान्य मुख्यमंत्री तसेच मान्य तहसीलदार यांच्याकडे तक्रारी पुरावा निश्चित केल्या आहेत. मागील तहसीलदार संजय शिंदे यांनी मंडळ अधिकारी यांच्याकडे चौकशी नेमली, परंतु सरकार व नवीन शर्तीचे तक्रार असताना मंडळ अधिकारी संजय शिंदे यांनी चुकीची चौकशी करून दिशाभूल केली. त्यांच्या मनाप्रमाणे मोठे गबाळ कमवून घेतले. फेब्रुवारी दोन हजार तीनच्या तक्रारीनुसार तहसीलदार पंकज पाटील यांच्या व माननीय जिल्हाधिकारी यांच्या लक्षात आले. तक्रारदार यांचे काय म्हणणे आहे म्हणून मान्य तहसीलदार घोलप साहेब व पंकज पाटील यांनी पत्रव्यवहार करून तहसीलदार यांना आदेश केला, स्वस्थळावर जाऊन चौकशी करावी, तसा लेखी अहवाल सादर करावा. तसेच नवीन आलेले तहसीलदार व त्यांचे अधिकारी यांचीही भेट घेतली. त्यांनी फक्त समजून घेतले, ठीक आहे, पाहतो असे उत्तर दिले. सहा महिने झालेच, अजून चौकशी झाली नाही. आम्ही तक्रारदारांचे असे म्हणणे आहे की तक्रारदार सहा महिने झालेत, अजून नवीन शर्तीवर सरकार नाव कमी केले नाही. सिटी सर्वे उतारा तयार केला याची चौकशी करीत नाही. तहसीलदार घोलप साहेब यांना भेटले असता ते उडाउडीचे उत्तर देऊन मान्य जिल्हाधिकारी यांना भेटा असे सांगतात. करोडो रुपयांची शासनाची जमीन वाचावी म्हणून तक्रारी केल्या आहेत. तसेच सातपुडा शिक्षण मंडळ धुळे यांची समाधी बांधली. मान्य जिल्हाधिकारी यांची कोणतीही परवानगी घेतली नाही आणि आता लाखो रुपयाचे नवीन बांधकाम जास्त सुरू आहे. भाडे तत्वावर असलेल्या जमिनीला एक वीट सुद्धा बांधकाम के करायचं असेल तर मान्य जिल्हाधिकारी यांची परवानगी घ्यावी लागते. परंतु सातपुडा शाळेचे अध्यक्ष या आदेशाला धुडकावून लावले आहे, कारण मान्य जिल्हाधिकारी यांचा अधिकार काढून घेतला असे वाटते. सिटी सर्वेचा क वर्गाचा उतारा एक रुपयाही नजराणा न भरता फक्त जुन्या शर्तीचा उतारा केल्याने सातपुडा अध्यक्ष जिल्हाधिकारी यांची परवानगी घेतली नाही असे सिद्ध होते. मान्य जिल्हाधिकारी यांनी स्वतः या गंभीर प्रकरणाकडे लक्ष घालून चौकशी करून जमीन वाचवावी हेच तक्रारदार यांचे म्हणणे आहे. आता तूर्त येथेच थांबतो. पुढील बातमीपत्रात पहा. मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सातपुडा हायस्कूल भाडे तत्वावर दिलेली जमीन करोडोची कसं गैर झालेली आहे, त्या संदर्भात मौजे देवपूर येथील सातपुडा हायस्कूल पन्नास वर्षापासून भाडे तत्वावर मान्य जिल्हाधिकारी यांच्यातर्फे दिली गेली आहे. सन दोन हजार दोन मध्ये शर्तभंग झाली म्हणून ही संपूर्ण बांधकामसहित जमीन जप्त करण्याचा आदेश झाले. ते आदेशाला शाळेचे अध्यक्ष यांनी अप्पर आयुक्त नाशिक यांच्याकडे चॅलेंज केले. त्या चॅलेंजद्वारे सन दोन हजार तीस बारा दोन हजार तीनला निकाल देण्यात आला की जैसे ती जमीन ठेवावी असा निकाल दिल्यानंतर नवीन शर्त व सरकार काढण्याचा कुठलाही एक शब्दही आदेश नसताना माननीय तलाठी, मंडळाधिकारी व तहसीलदार यांना मॅनेज करून सरकार व नवीन शर्त नाव काढण्यात आले. त्यानंतर दोन हजार पंधरा या साली सिटी सर्वे या कार्यालयात एक रुपया कुठलाही नजराणा न भरता क वर्गाचा सिटी सर्वे उतारा तयार करण्यात आला व शाळेची नावावर असल्याने प्रोपायटर हा अध्यक्ष यांच्या नावे झाला. शासकीय जमीन असताना करोडची जमीन आहे.
पाचशे कोटीच्या पुढेच आज त्याची किंमत आहे. माननीय जिल्हाधिकारी, लोक आयुक्त, माननीय नाशिक आयुक्त यांच्याकडे दोन वर्षापासून तक्रारी सुरू असतानाही लोक आयुक्त यांनी मान्य जिल्हाधिकारी व मला ऑनलाईनने घेतले असता त्यांनी सांगितले की अप्पर आयुक्त यांचा आदेश आहे, त्या आदेशाला आपण हायकोर्टात टाकाव्या असे निर्देश देण्यात आले. परंतु मी आयुक्त यांना सांगितले की शासनाची जमीन करोडची हडप होत आहे. नवीन शर्त व सरकार नाव काढल्याने एक रुपये कुठलाही नजराणा न भरता संस्थेने ताब्यात घेतले आहे व आता नवीनच लाखो रुपयाचे बांधकाम त्या ठिकाणी सुरू आहे. मान्य जिल्हाधिकारी यांची कुठलीही परवानगी न घेता, म्हणजे करोड हे छोटा मोठा प्लॉट जर असला नवीन शर्तीचा तर लाखो रुपये भरणा करावा लागतो, परंतु ही शासकीय जमिनीला एक रुपया न भरता करोडची जमीन संस्थेच्या नावावर कुठल्या कायद्याने कलमाने करण्यात आली. मान्य जिल्हाधिकारी यांना एकच विनंती आहे, याची सखोल चौकशी करून शासनाची जमीन जप्त करावी व हाच माझा उद्देश आहे.